या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुलगा सैन्यदलात आणि मुलगीला सरकारी नोकरी मिळावी असं स्वप्न उराशी बाळगून काबाड कष्ट करणारे काखे येथील शेतकरी संभाजी पाटील यांच्या आत्महत्येच्या घटनेबाबत नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार संभाजी पाटील हे वैरण आणण्यासाठी शेतात गेले होते. ते परत न आल्यानं शोध घेतला असता त्यांनी शेतात झाडाला गळफास घेतल्याचं दिसून आलं. त्यांचा मुलगा शिवतेज याला सैन्य दलात सरकारी नोकरी लावतो म्हणून सुरुवातीला 1 लाख, त्यानंतर मागणी करून 3 वर्षांपूर्वी त्यांनी वाळवा येथील शिवाजी बाळकृष्ण अहिरे या मध्यस्थानं 18 लाख रुपये घेतल्याचं मुलगा शिवतेज यानं सांगितलं. हे पैसे देण्यासाठी बँकांची कर्जे काढून आणि पै पाहुणे नातेवाईकांकडून रक्कम गोळा करून 18 लाख रुपये दिले होते. वारंवार पाठपुरावा करूनही शिवाजी अहिरे यांनी मुलाला सरकारी नोकरी लावली तर नाहीच आणि उलट घेतलेले पैसे परत देण्यास टाळाटाळ करत आहे. फोनवरून धमकी देत आहे. पैसे परत मिळवण्यासाठी वाळवा इथं अनेकदा हेलपाटे मारावे लागले तरीसुद्धा व्यक्तीनं पैसे देण्यास टाळाटाळ केली आहे. अखेर या कर्जाला कंटाळून वडिलांनी आत्महत्या केली असून शिवाजी अहिरे यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि आमच्या कुटुंबाला न्याय मिळावा असं मुलगा शिवतेज यांच्यासह सर्व नातेवाईकांचं म्हणणं आहे.
मी शिवतेज संभाजी पाटील, राहणार काखे. शिवाजी बाळकृष्ण अहिर यांनी आमच्याकडून 18 लाख रुपये घेतले. मला भरतीसाठी लावतो म्हणून आमच्या पप्पांनी लोकांकडून कर्ज काढून त्याला पैसे दिले, पण त्याने काय माझं काम केले नाही. त्याच्याकडे पैसे मागा गेल्यावर तो टाळाटाळ करत होता. शेवटी त्याने सगळं कॉल बिल सगळं फोन बंद करून टाकले. ह्या त्रासाला कंटाळून आमच्या पप्पांनी आत्महत्या केली. आम्हाला कुठं तर न्याय मिळावा एवढी.